MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजनी येथे वार्षिक बाल संमेलन उत्साहात साजरा. राजनी येथे आदिवासी छोट्याशा गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे मोठ्या उत्साहात वार्षिक बालस्नेह संमेलनाचा कार्यक्रम पार पडला. शिक्षणाच्या धड्याबरोबरच शाळेतील विद्यार्थ्यांना नाचणे, गाणे, वेशभूषा, निबंध लिहिणे व कलागुणांना वाव मिळाला पाहिजे या दृष्टीने दरवर्षीप्रमाणे यंदाही वार्षिक बालस्नेह संमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी सरपंच रजनीताई तोडसाम, प्रमुख पाहुणे पांडुरंगजी पोयाम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप आत्राम, ग्राम सदस्य गजानन नकुळमथे, रंजना गेडाम, सर्व ग्राम सदस्य बालू दुधकोहळे यांच्या उपस्थितीत तसेच कारभारी महाजन, घट्या, भूमक पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. मुख्याध्यापक सचिन बोंद्रे सर यांनी मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक मनोहर गेडाम सर यांनी केले. आशिष सावळे सर, प्रेमिला कन्नाके मॅडम यांच्या सहकार्याने कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला गावातील लोकांनी तसेच बाहेरगावातील लोकांनी उपस्थिती दर्शवली.